फडणवीसांनी पंकजा मुंडेंना पेढा भरवलाय. त्यानंतर ताईंनी लगेच वाकून नमस्कार केलाय. Pankaja Munde यांचा बीड लोकसभा मतदारसंघात पराभव झाला होता. मात्र विधान परिषदेतील विजयाने Pankaja Munde यांची राजकीय पुनर्वसन झाले आहे. तसेच Pankaja Munde महाराष्ट्राच्या राजकारणात आता परतले आहेत. गेल्या विधानसभा निवडणुकीत पराभवानंतर महाराष्ट्राच्या राजकारणापासून दूर लोटल्या गेलेल्या Pankaja Munde यांची पुन्हा एकदा विधिमंडळात एंट्री झाली आहे. Pankaja Munde यांनी शुक्रवारी पार पडलेल्या विधान परिषद निवडणुकीत विजय मिळवलाय. त्यामुळे तब्बल 5 वर्षांनी Pankaja Munde यांच्या विजयाचा कार्यकर्त्यांनी गुलाल उधळला आहे. 2019 मधील विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर राज्यसभा आणि विधान परिषदेची प्रत्येक निवडणूक आली की भाजपकडून Pankaja Munde यांच्या उमेदवाराची चर्चा व्हायची. मात्र त्यांचे राजकीय पुनर्वसन कधीच झाले नाहीये. लोकसभा निवडणुकीत पक्षाने त्यांना संधी दिली, पण मराठा फॅक्टरने त्यांना बालेकिल्ल्यातच पराभवाचा सामना करावा लागलाय. त्यामुळे Pankaja Munde यांचे समर्थक प्रचंड हताश झाले होते. या सर्वांना आता Pankaja Munde यांच्या विधान परिषद निवडणुकीतील विजयाने नवीन उभारी मिळाली आहे. तर या दरम्यान फडणवीसांनी Pankaja मुंडेंना पेढा भरवलाय, तर त्या दरम्यान त्यांनी फडणवीसांना वाकून नमस्कार देखील केलाय.